खरेदी दस्तामध्ये जमिनीचे क्षेत्र जास्त विकत घेतले आहे आणि सातबाऱ्यावर नोंद कमी क्षेत्राची लागली आहे, काय करावे? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जर एखाद्या खता खरेदी खतामध्ये आपण एखादे विशिष्ट क्षेत्र विशिष्ट गटाचे घेतलेले असेल, खरेदी खताप्रमाणे सातबाऱ्याच्या उतार्यावर नोंद घेणे हे महसूल अधिकारी यांना बंधनकारक आहे. सातबाऱ्याच्या उतार्यावर नोंद घेत असताना मिळकत खरेदी घेणाऱ्याचे नाव, मिळकतीचे क्षेत्र, त्यामध्ये पोट खराब असेल तर पोट खराब आणि आणि एकूण क्षेत्र, आकार तसेच त्या खरेदी खताचे मिळालेले इतर हक्क म्हणजेच विहिरीतील हक्क, रस्त्याचा हक्क या सर्व गोष्टीची नोंद सातबाऱ्याच्या उतार्यावर करणे आवश्यक आहे. परंतु जर रजिस्ट्री खरेदी खतामध्ये खरेदी घेतलेल्या क्षेत्रापैकी कमी क्षेत्राची नोंद जर सातबाऱ्याच्या उतार्यावर लागलेली असेल तर खरेदी खताप्रमाणे सातबाऱ्याच्या उतार्यावर क्षेत्राची नोंद करावी व महसूल दप्तरी झालेली चूक दुरुस्त करावी. याकरता आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे पंचावन्न प्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज करू शकतो. कागदपत्रांची पाहणी करून माननीय तहसीलदार साहेब हे झालेली चूक दुरुस्ती करून उतारा दुरुस्त करण्याबाबत आदेश करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.